धनुराशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे धनुराशीच्या जातकांवरती त्याचा होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतील. 7 मार्च या दिवशी बुध ग्रह मीन राशीमध्ये येईल. 7 मार्च या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. 14 मार्च या दिवशी सूर्य ग्रह मीन राशीमध्ये येईल. 15 मार्च या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. 25 मार्च या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येईल. 31 मार्च या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये येईल. हे ग्रह ज्या वेळेला आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला धनु राशीच्या जातकांवरती याचे परिणाम काय असणार आहे. एक महत्त्वाची सूचना, आपण या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जास्तीत जास्त या चॅनेलला शेअर करा आणि आपणास आमचे व्हिडिओ कशा प्रकारे मार्गदर्शक ठरतात हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमाने आपण कळवू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला काही शंका असेल, कुठल्या प्रकारची काही अडचण असेल तर खाली स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती संपर्क करून आपण माझ्याशी बोलण्याची वेळ निश्चित करू शकतात आणि आपल्या जीवनात आपण मार्ग शोधू शकतात. मित्रांनो, धनुराशी प्रथम स्थान, त्याला लग्नभाव असं म्हणतो. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता पंचम स्थानामध्ये विराजमान आहे आणि महिन्याच्या काही दिवसांसाठी बुध ग्रह सुद्धा येथे विराजमान होत आहे 25 मार्चला. ज्यावेळेला बुध आणि गुरु ही अतिशय अत्यंत शुभ अशी युती या स्थानामध्ये तयार होते त्यावेळेला धनुराशीच्या लोकांना बुद्धीच्या जोरावरती धनप्राप्तीचे योग निर्माण होतात. मग बुद्धीच्या जोरावर धनप्राप्ती म्हणजे काय, तर आपल्या जीवनातल्या शिक्षणातील अडथळे कमी होण्याचा योग या मार्च महिन्यामध्ये निर्माण झालेला आहे. बऱ्याच दिवसांपासून काही कंपन्यांमध्ये काम मला
और सर 22 तारीख को जो कि भव्य राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा, तो इस बारे में आप
रामाय रामचंद्राय, यानी कि धर्म की प्रतिष्ठापना करने वाले एक वचनी और धर्म के कारण अपने परिवार का भी विचार न करने वाले, रघुकुल की रीत न्यारी, प्राण जाए पर वचन न जाए खाली। सब पूरे सृष्टि को आनंद इस तरह का हो रहा है कि माननीय पंतप्रधान जी नरेंद्र जी मोदी इनके आध्यात्मिक विचारों के कारण जो आज 500 साल से प्रलंबित विषय था किंवा एखादी विशिष्ट कंपनी आहे जिथे माणसाला बौद्धिकदृष्ट्या किंवा प्रगतीच्या दृष्टीने एक चांगले योग प्राप्त होतात, नवीन संधी निर्माण होतात, तिथे योग मिळत नव्हता, तेथे काम मिळण्याचा योग तयार झालेला आहे.
एक बार।
याचबरोबर नवीन ग्रंथलेखन असेल, नवीन काव्यसंग्रह असेल, व्यापारामध्ये एक चांगल्या प्रकारची डेव्हलपमेंट म्हणजेच प्रगती निर्माण होण्याचा योग, कारण की व्यापाराला एखादा जोडधंदा अजून मिळण्याचा योग धनुराशीच्या लोकांचा या महिन्यामध्ये तयार झालेला आहे. एखादं पॉली हाऊस असेल, शेतीशी एखादा जोडधंदा असेल, शेतीमध्ये एखादं जोड पीक आपण घेत असू, याचबरोबर एखादा किराणा मालाचं एखादी शॉपी किंवा मग किराणा माल आपण सुरू करत असेल दुकान, एखादं मॉल आपल्याला टाकायचं असेल, होलसेलची कुठल्याही प्रकारची बिझनेसची एजन्सी आपल्याला मिळत असेल तर आपण मार्च महिन्यामध्ये ती घेऊ शकतात आणि त्यामध्ये यशप्राप्ती पण असेल. द्वितीय स्थानामध्ये मकर राशी विराजमान आहे आणि द्वितीयेशाचा स्वामी शनिदेवता हा तृतीय स्थानामध्ये म्हणजेच पराक्रम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि या स्थानामध्ये शुक्र आणि मंगळ हे ग्रह महिन्याच्या उत्तरार्धामध्ये असणार आहे. त्यामुळे हे तीन ग्रह ज्या वेळेला एकत्रित येतात त्यावेळेला पैशाचा ओघ हा खूप मोठ्या प्रमाणावरती असतो. नवीन व्यापाराला तर सुरुवात मिळते, परंतु परिवारातील आपले जे लोक ज्यांच्याविषयी आपल्याला चिंता असते, मग बहीण असेल, भाऊ असेल, आपला मुलगा असेल, मुलगी असेल, या सर्वांची चिंता मिटण्याचा योग ह्या मार्च महिन्यानं आणला आहे. एखादा लग्नाचा विषय असेल तो परिपूर्ण होईल, नोकरीचा विषय असेल घरातला एखादा कोणाला ती परिपूर्ण होईल, एखाद्याचा व्यवसाय ढबगायला चालला असेल परिवारातील आपल्या मुलाचा असेल किंवा आपल्या पत्नीने एखादा व्यापार सुरू केलेला असेल तर त्यामध्ये एक चांगला मार्ग मिळण्याचा योग धनुराशीच्या लोकांचा या मार्च महिन्यामध्ये आलेला आहे. नवे नवे तुमच्या व्यापारामध्ये सहकार्याची भूमिका सुद्धा त्यांची असणार आहे.
आणि हे सगळं करत असताना हे कार्य निर्विघ्नपणे पार पडेल धनुराशीच्या लोकांचं या महिन्यामध्ये. लोकांचा, परिवारातील सर्व जे कोणी आपल्या आहेत त्यांचं आकर्षण तुमच्याकडे खूप वाढेल की नाही, या माणसाचं कर्तृत्व चांगलं आहे, या माणसाची आपल्याला मार्गदर्शन करण्याची क्षमता खूप चांगली आहे, याचा अनुभव आपल्याला मिळणार आहे अनुभवायला. तृतीय स्थानामध्ये तर शनी महाराज स्वराशीचे आहेच आहे. बहीण, भाऊ, आजूबाजूचे लोक, आप्तेष्ट, नातेवाईक ह्या सर्वांचं एक सहकार्य तुम्हाला असणार आहे. तुम्ही जीवनात पुढे जावं, तुम्ही जीवनामध्ये प्रगती करावी, तुमचा उत्कर्ष बऱ्याच वेळेला आपल्या मनात असतं आमचा उत्कर्ष देखवत नाही का, पण यावेळेस बहीण भावांना तुमचा उत्कर्ष देखवला जाईल, ते तुम्हाला मदत करतील आणि पुढे आणतील. विशेष करून लोखंडाच्या संदर्भामधलं स्क्रॅपचं काही मटेरियल मिळत असेल, खिडकीसाठी आपण बऱ्याच वेळेला काही ग्रेनाईटचा लोक व्यवसाय करतात, स्टाईल मग फरची असेल, त्यामध्ये चांगलं यश आपल्याला मिळू शकतं. विशेष करून दगडी काळ्या पाषाणामध्ये काही काम असेल किंवा ते मग मंदिर बांधण्याचं काम मिळू शकतं किंवा मग एखादी वॉल मिळू शकते मोठी, किंवा म्हणजे थोडक्यात खनिजांच्या संदर्भामध्ये जे भूमिगत आहे, तेलाचा व्यापार असेल, पेट्रोलचा व्यापार असेल, कडधान्यांचा व्यापार असेल, याचबरोबर जुन्या काही अँटिक पीस असतात त्याच्यामध्ये काही मोठी धनप्राप्ती होण्याचा योग धनुराशीच्या लोकांना आलेला आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हणतात, तिथे सूर्य आणि रवी राहू हे दोन ग्रह विराजमान आहेत आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेवता पंचमात आहे. या स्थानाला सूर्यदेवतेनं 14 मार्चला येऊन ॲक्टिव्ह करून टाकलंय. शक्ती आपली पूर्ण ओतलेली आहे. तुम्ही म्हणाल राहूजवळ गेल्यानंतर शक्ती तर क्षीण होते, परंतु चतुर्थेश पंचमात गेला आहे, शुभयोगात आहे आणि सूर्य नेटका चाललेला आहे. त्यामुळे या महिन्यात नवीन वास्तू घेण्याचा योग तर झालेलाच आहे नक्की. टोकन दिलेलं आहे, व्यापार व्यवहार पूर्ण होईल का होणार आहे, अडथळा येणार नाही आहे. कर्ज घेतलं होतं, कर्ज मंजुरी मिळाली होती पण मिळत नव्हतं, काही डॉक्युमेंट्सच्या अडचणी येत होत्या, त्या दूर होणार आहे. म्हणजेच कार्याचा कामाचा ओघ अतिशय मोठ्या प्रमाणावरती धनुराशीच्या लोकांचा असणार आहे. नवीन वाहन योगाचे पण लक्षणं अतिशय उत्तम आहेत.
पंचमस्थान या स्थानाचा स्वामी मंगळदेवता हा तृतीय स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. <clears throat> मग पंचमेश ज्या वेळेला तृतीयामध्ये जातो त्यावेळेला मित्रांनो आपल्या मुलांचं शिक्षण परिपूर्ण होऊन ते स्वतःच्या पायावरती उभे राहतात. बऱ्याच धनुराशीच्या लोकांना इंजिनिअरिंग झाल्यानंतर व्यवसाय करण्याची आवड असते, नोकरी करण्याची इच्छा नसते. ते जर धनुराशीचे जातक असतील तर ते पूर्ण करू शकतील. इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर असतील तर त्यांना परदेशात जाण्याची संधी मिळेल. स्वतःला मोठासा एक कॉन्ट्रॅक्ट मिळू शकतं कंपनीचं. याचबरोबर धातूंचा काही विषय असेल, व्यापार असेल तो पण सुरू करू शकतात. IT, computer क्षेत्र यामध्ये चांगली नोकरी, कॅम्पस थ्रू सिलेक्शन होण्याचा योग आहे. काही विषय सब्जेक्ट आपले बाकी होते ते परिपूर्णतम होण्याचा योग धनुराशीच्या लोकांचा या महिन्यात आलेला आहे. सुंदर असा कालावधी आहे. षष्ठ स्थानामध्ये वृषभ राशी आहे, स्वामी शुक्र देवता हे पराक्रम स्थानामध्ये गेलेले आहेत 7 मार्च या दिवशी. षष्ठेश पराक्रमात जाणं म्हणजे आपल्या बहीण भावनाला काहीतरी आजार निघणं, त्यांची व्याधीपीडा निघणं, एखादं ऑपरेशन निघणं आणि त्यांना आर्थिकतेची गरज भासणं, त्याची मदतीची अपेक्षा ही धनुराशीच्या लोकांकडनं लोक करताना आढळणार आहेत. मग मनात येईल मी मदत करू की नको. बघा, दुःखाच्या वेळेला आपण सर्व एक आहोत ही भावना जर आपण ठेवली, परोपकार ते पुण्य. संकटाच्या वेळेला जो धावून जातो तो खरा व्यक्ती असतो. मग गुरुजी तो माझ्यासाठी आलेला नाहीये, मग त्याने तसं केलं म्हणजे मग तुमच्यात आणि त्याच्यात काही फरक आहे का? तर अजिबात नाहीये. तुम्ही तुमचं कार्य करावं आणि पुढे चालावं. आपल्या बहिणीला भावाला याच महिन्यामध्ये नोकरीचा योग आलेला आहे. चांगल्या पदावरती, चांगलं अकाउंटन्सी म्हणून किंवा भारत मुद्रणालयामध्ये, ज्याला आपण नोटांचा जे काही कारखाना म्हणतो, तिथे नोकरी मिळू शकते. खूप मोठं पद आहे ते तसं. पण तुमच्या अभ्यासावरती तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ही गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. एखादा म्हणेल गुरुजी मी अजून परीक्षा दिली नाही, आता सध्या जर सिलेक्शन झालंय तर तुम्ही तिथे कामाला सुरुवात करा आणि मग परीक्षा देत राहा पुढे. सप्तम स्थान मिथुन राशी, स्वामी बुध देवता आहे, पंचमात गेले. प्रेम विवाहासाठी योग अतिशय उत्तम आहे. खूप दिवस झाले गुरुजी आमचं प्रेम प्रकरण होतं, लग्नच होत नाहीये, अडचणी अनंत येत आहे.
या महिन्यामध्ये तो जो काही समस्येचा भाग होता तो दूर होतील, घरातील नातेवाईक तयार होतील आणि आनंदाने विवाह परिपूर्ण करून देतील. जोडीदाराला म्हणजे पतीला अथवा पत्नीला तुम्ही स्वतः स्वतःच्या पैशांनी बाहेर फिरायला घेऊन जाणार आहात. रिलॅक्स होण्याचा, कामाधंद्यात यश मिळून आराम करण्याचा हा असा सुंदर महिना आहे. व्यापारामध्ये यश देणारा, द्विगुणित करणारा महिना आहे. अष्टम स्थानावरून संकट आयुष्य बघितलं जातं, कुठल्याही प्रकारचं नाही आहे या महिन्यामध्ये. भाग्यस्थानामध्ये सिंह राशी भाग्य चतुर्थात आहे. भाग्यानं वास्तुयोग ह्या महिन्यात आणलाय. भाग्यानं तुमच्या जीवनामध्ये वाहन घेण्याचा योग आणलेला आहे. तीर्थक्षेत्र यात्रा परिपूर्णतम करण्याचा योग या महिन्यात आहे. दशमामध्ये कन्या राशी विराजमान आहे. दशमेश बुध पंचमात आहे. बुद्धिमताम वरिष्ठ मोठं पद मिळालेलं आहे. मंत्री पदापर्यंत जाण्याचा योग आहे. पिऊन म्हणून काम करत होतो, पोस्टिंग झाली, वाढली, क्लिरिकलमध्ये घेतलं, क्लिरिकलचं शिक्षका एवढं शिक्षण होतं त्याला पुढे घेतलं, प्राचार्यावरनं बरेच लोकांना मुख्याध्यापक पद मिळतं, उपमुख्याध्यापक पदावरनं वरती कंपनीमध्ये इंजिनियर म्हणून लागलेलो असतो, मोठं पद मिळून बऱ्याच लोकांना मॅनेजरचं पद, डायरेक्टरचं पद, पतसंस्थेमध्ये संचालक म्हणून निवडून येणं, चेअरमन म्हणून आपल्याला पद मिळणं, यांसारख्या सुखाचा अनुभव धनुराशीचे लोक या संपूर्ण महिन्यामध्ये घेताना आपल्याला आढळणार आहेत. एकादश स्थानामध्ये तुळा राशी आहे. स्वामी शुक्र देवता पराक्रम स्थानामध्ये विराजमान झालेले आहेत. एकादश स्थानाचा स्वामी ज्यावेळेला पराक्रमामध्ये जातो, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका ज्यावेळेला धनुराशीच्या लोकांची येते, जीवनामध्ये प्रारब्धामध्ये हा अतिशय चांगला योग समजला जातो. बहीण असेल, भाऊ असेल, आजूबाजूचे लोक असतील, मित्र असेल, या सर्वांना तुम्ही मदत करणार आहात आणि या सर्वांच्या पाठिंब्यामुळे तुम्ही जीवनात उत्कर्षाची नवीन साथ सुरू करणार आहात. व्ययस्थान ज्याला मोक्ष खर्चाचं स्थान म्हटलं जातं, वृश्चिक राशी आहे. स्वामी मंगळदेवता पराक्रमात आहे. आपण स्वतः आनंदाच्या गोष्टीचे या महिन्यात भागीदार आहात. आपण ज्या भावाला मदत केली तो परदेशात नोकरीला लागला, ज्या बहिणीला मदत केली ती परदेशात नोकरीला लागली, तिथून आपल्याला ते मदत करतील. तुम्ही स्वतः परदेश गमन कराल, स्वतः परदेशात आपला व्यापार उद्योगधंदा सुरू कराल. होलसेलचा काही व्यापार असेल इकडनं तुम्ही डिस्ट्रीब्युट तिकडे काम करत असणार आणि त्यात भाग्यदायी आणि यशदायी ठराल. आपल्यासाठी शुभ रंग भगवा आहे, अशुभ रंग काळा आहे. शुभ अंक आपल्यासाठी 10 आहे, अशुभ अंक आपल्यासाठी 7 आहे. शुभ दिवस आपल्यासाठी 4 तारीख, 5 तारीख आणि 10 तारीख आहे आणि अशुभ दिवस 14 आणि 15 तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र देतो ओम हिरण्यगर्भाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.